नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं मनापासून मन रेसिपीमध्ये. आजची जी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे ती एकदम सोपी आणि सगळ्यांची आवडती अशी आहे, जी की हिरव्या मिरचीचा ठेचा सगळ्यांना फार आवडतो आणि त्याच्यासोबत जर ज्वारीची भाकर किंवा बाजरीची भाकर असेल तर काही म्हणायलाच नको, हो की नाही? तर चला बघूया या रेसिपीसाठी मी काय काय घेतलेलं आहे. सगळ्यात आधी गॅसवरती कढई ठेवून ही मी लोखंडाची कढई घेतलेली आहे. शक्यतो लोखंडाच्या कढईमध्ये हे जे आपण हिरवी मिरची वगैरे भाजून घेतो त्याचा टेस्ट पण छान येतो. तर लोखंडाच्या कढईमध्ये मी दोन प्रकारच्या मिरची घेतलेल्या आहेत, एक कमी तिखट आणि एक थोडी जास्त तिखट. तर त्यामध्ये अर्धा चमचा तेल टाकायचं आहे, जे आपलं खाण्यासाठी आपण वापरतो तेल. याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्या हिरव्या मिरच्यांना, बघू शकता. त्यामध्ये लसूण टाकायचं आहे आपल्याला सोलून आणि लसूण थोडा जास्त टाकायचा आहे, त्याने टेस्ट खूप छान येते हिरव्या मिरचीच्या ठेच्याला. त्यात थोडे शेंगदाणे मी टाकलेले आहे, शेंगदाणे जास्त टाकायची गरज नाही, फक्त साधारण एक आ दहा पंधरा शेंगदाणे जरी टाकले तुम्ही ते खूप होऊन जातात ते. त्यानंतर हे छान व्यवस्थित भाजत आलं की त्यात एक टोमॅटो आपल्याला असा कट करून ठेवायचा आहे, बघू शकता अशा प्रकारे. ह्या मिरची आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत आणि लोखंडाच्या कढईमध्ये ह्या लवकर भाजल्या जातात, बघू शकता. टोमॅटोला आपल्याला जास्त भाजायची गरज पडत नाही. हे व्यवस्थित सगळं आपल्याला असं अलटून पलटून असं भाजून घ्यायचं आहे छान. बघू शकता किती छान भाजल्या जाते ते. हे सगळं व्यवस्थित भाजलं की आपल्याला हे सगळं एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि हे सगळं आपल्याला जेव्हा आपण काढून घेतलं त्याच्यानंतर लगेचच आपल्याला ते वाटायला घ्यायचं आहे. मिक्सरचा ठेचा नॉर्मली सगळे बनवतात, पण आपण आज खलबत्त्यामधला ठेचा बनवणार आहोत. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमच्याकडे जे आपण खलबत्ता घेतो त्याला काय म्हणतात एक्झॅक्टली, कारण आमच्याकडे त्याला खलबत्ताच म्हणतात. तर ह्याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी, बघू शकता. ह्याच्यामध्ये आपण ह्या सगळ्या मिरची वगैरे टाकून त्याला छान ठेचून घेऊयात. बघू शकता अशा प्रकारे. कारण जेव्हाही मोस्टली म्हणा आमच्या घरी ठेचा मी बनवते त्यावेळेला आम्ही ह्यातच बनवतो, कारण जेव्हा आपण खलबत्त्यामध्ये ठेचा वाटून घेतो ना तर तो खूप टेस्टी लागतो. जेवढा मिक्सरमध्ये जर वाटून घेतला तर लवकर होतो, पण खलबत्त्यातला जो ठेचा आहे तो फार टेस्टी बनतो, ठीक आहे. तर नक्की करून बघा. बघा, हे असं व्यवस्थित आपल्याला छान वाटून घ्यायचं आहे खलबत्त्यामध्ये. बघू शकता आपण, ह्यात थोडंसं आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. बघू शकता हे, आणि इतकं व्यवस्थित वाटलं जातं. थोडा म्हणजे थोडासा इथे आपल्याला थोडासा थोडं एफर्ट घ्यावंच लागतं जर आपल्याला ठेचा खूप टेस्टी खायचा असेल तर, हो की नाही. बघू शकता याला व्यवस्थित असं वाटून घ्यायचं आहे. आणि तो खायला इतका अप्रतिम लागतो. तुम्ही पोळी किंवा चपातीसोबत म्हणा किंवा ज्वारीची भाकरी, बाजरीच्या भाकरीसोबत खूप टेस्टी लागतो हा. यामध्ये आपल्याला सगळे हे इन्ग्रेडियंट्स आपल्याला छान म्हणजे एकदम बारीक वाटायचं नाही आहेत आपल्याला, ते साधारण असे अबडधोबड जसं म्हणतो आपण त्या प्रकारेच वाटायचे आहेत आपल्याला. एकदम बारीक त्याचा पेस्ट बनवायचा नाही आपल्याला. बघू शकता हा किती बारीक होतं व्यवस्थित. यात आपण टाकूयात धुतलेली कोथिंबीर, त्यानेसुद्धा टेस्ट फार वाढतो. कारण जेव्हा आपण मिरची भाजून घेतो त्यावेळेला कोथिंबीर टाकायची गरज नाही, कारण त्यावेळेला कोथिंबीरची टेस्ट मग चेंज होऊन जाते. तर अशी कोथिंबीर वरतून टाकून आपल्याला तिला छान व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. आणि हा जो ठेचा आहे बघू शकता, याला आपल्याला तळून घ्यायचं नाही आहे, परत आपल्याला त्याला फोडणी वगैरे द्यायची नाही, कारण हे सगळे जे इन्ग्रेडियंट्स आपण घेतलेले आहेत ते ऑलरेडी भाजून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे परत त्याला फोडणी द्यायची काहीच गरज पडत नाही. तुम्हाला या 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 वेळेला जेव्हा आपण ठेचा वाटून घेतो त्यावेळेला वाटलंच तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घालू शकता, टेस्ट आणखीन छान येते त्याची. किंवा तुम्ही यामध्ये लसूणची लसूणची पाक लसूणची जी पात असते तीसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. तर आपण जो टोमॅटो आपण व्यवस्थित भाजून घेतला होता तो सुद्धा यामध्ये आपण ॲड करून देऊयात. बघू शकता अशा प्रकारे त्याला छान व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. बघू शकता, आणि हा इतक्या लवकर व्यवस्थित बारीक होतो, याला जास्त वेळही लागत नाही. थोडी मेहनत आहे ठेचा जो आहे तो मिक्सरच्या ऐवजी असं खलबत्त्यामध्ये वाटण्यामध्ये, पण टेस्ट फार अप्रतिम लागते. बघू शकता हा ठेचा आपला किती लवकर बनून तयार झालेला आहे.
एकदम भारी टेस्ट लागते मंडळी, तुम्ही नक्की बनवून पहा. बघू शकता हे व्यवस्थित सगळीकडून एकदम छान हिरवी मिरची जी आहे ती सगळी व्यवस्थित वाटण्यात आलेली आहे. बघू शकता किती छान झालेलं आहे टेक्स्चरच तुम्ही ठेच्याचं. आता हे सगळं आपण काढून घेऊयात एका प्लेटमध्ये. आणि यावरतून खाण्याआधी तुम्ही लिंबू जर टाकून घेतलं तर आणखीन त्याची टेस्ट वाढते. बघू शकता किती व्यवस्थित वाटण्यात आलेला आहे हा ठेचा. तर असा मी हा सगळा ठेचा प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. हा तुम्ही चार पाच दिवस असा व्यवस्थित वापरू शकता, खाऊ शकता फ्रीजमध्ये ठेवून. बघू शकता किती छान झालेला आहे हा ठेचा. तर नक्की बनवा आणि आणि जमलं तर हा ठेचा तुम्ही किंवा पाटा किंवा खलबत्त्यातच बनवून पहा, त्याची टेस्ट खूप छान येते. ठीक आहे, तर भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवड आवडत असतील तर माझ्या म्हणजे कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला व्हिडिओ आव कसे वाटतात आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक करा. तर भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत या रेसिपीचा आस्वाद घ्या. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये मंडळी. तोपर्यंत धन्यवाद.